भगूरच्या श्रीराम मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. मंदिरास आकर्षक रंगरंगोटी, विद्युत रोषणाई, सजावट. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम यांच्या जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात दिनांक बावीस जानेवारी रोजी श्रीरामलल्लांची मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर या उत्सवाचा भाग म्हणून भगूरच्या दारणा तीरावरील टेकडीवरच्या राम मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक सतरा जानेवारी ते सोमवार दिनांक बावीस जानेवारी दरम्यान हरिनाम सप्ताह साजरा होत आहे. त्यामध्ये रोज रात्री नऊ ते अकरा वाजेच्या दरम्यान होणाऱ्या कीर्तन सेवेत नाशिकचे हरिभक्तपरायण पंकज महाराज नंदन, हरिभक्तपरायण राहुल महाराज गायकवाड लहवीत, हरिभक्तपरायण गणेश महाराज करंजकर भगूर, हरिभक्तपरायण शिवा महाराज अडके नाणेगावकर, हरिभक्तपरायण देवीदास महाराज वारुंगसे मसुर्लीकर हे श्रीरामाचरणी सेवा अर्पण करणार आहेत. सोमवार दिनांक बावीस रोजी हरिभक्तपरायण समीर महाराज महाले यांचे काल्याचे कीर्तन होऊन अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता होईल. सोमवार दिनांक बावीस रोजी सकाळी अकरा ते दोन वाजे दरम्यान अयोध्येतील रामलल्लांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण मोठ्या पडद्यावर भगूरकरांना दाखवले जाणार आहे. दुपारी दोन वाजेला महाआरती होईल. त्यानंतर महाप्रसाद वाटप, सायंकाळी पुन्हा सात वाजेला महाआरती होऊन श्रीरामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्याची सांगता होईल. सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन सकल प्रभू श्रीराम सेवकांनी केले आहे. या सोहळ्यासाठी भगूरच्या श्रीराम मंदिराची डागडुजी करून रंगरंगोटी तसेच आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजावट करण्यात आली आहे. मंदिर सजावटीसाठी एकनाथराव शेटे, प्रसाद अडके, प्रताप गायकवाड, चंद्रशेखर ओहोळ, मधुकर कापसे, संदीप शेटे, अनंत कापसे, जितेंद्र जाधव, प्रमोद शेटे, ललित भदे, भास्कर आहिरे, सोमनाथ भदाने, प्रतीक यादव, भाऊसाहेब ससाने, गणेश कस्तुरे, भूषण वाघ, आकाश नेहरे, स्वप्नील आहिरे आदी प्रयत्नशील आहेत. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.